नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
दोन अट्टल मोटरसायकल चोरट्यास अटक, विटा पोलिसांची धडाकेबाज कारवाई. विटा शहरात मोटरसायकल चोरीच्या वाढत्या घटनांना आळा घालण्यासाठी विटा पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत अट्टल चोरट्यांना जेरबंद केलंय. सांगली रोडवरील एस आर पेट्रोल पंपाजवळून हिरो सुपर स्प्लेंडर मोटरसायकल चोरी गेल्याच्या प्रकरणात विटा पोलिसांनी अटक केली असून एक लाख एकोणऐंशी हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री दीड वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी सदर मोटरसायकल चोरली होती. या प्रकरणी गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सात ऑब्लिक दोन हजार पंचवीसनुसार बी एन एस कलम तीनशे तीन दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकानं तपास सुरू केला होता. तपासादरम्यान police head constable Hemant Tambewagh आणि पोलीस कॉन्स्टेबल महेश देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की खानापूर रोड परिसरात दोन इसम चोरीची मोटरसायकल घेऊन फिरत आहेत. तात्काळ त्या ठिकाणी सापळा रचून पोलिसांनी त्या दोघांना नाव आणि गाव विचारलं असता त्यांनी संकेत तानाजी ढगे राहणार निंबोळी तालुका मंगळवेढा आणि अजित श्रीरंग चन्ने राहणार वलखड तालुका खानापूर अशी सांगितली. त्याचबरोबर त्यांच्या ताब्यात असलेल्या मोटरसायकलबाबत पोलिसांनी चौकशी केली असता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं त्यांना ताब्यात घेऊन पोलिसांनी सखोल कौशल्यपूर्ण तपास केला असता चौकशीत त्यांनी विटा, आष्टा आणि पोलीस येथून मोटरसायकल चोरीची कबुली दिली. विटा पोलिसांच्या तत्पर आणि कौशल्यपूर्ण कारवाईमुळे नागरिकांत समाधानाचं वातावरण आहे. पुढील तपास विटा पोलीस करत आहेत. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.